मंडळींनी एकत्र येणं भावलं.
हो.
आता असं आपण पाहिलं पाहिजे, मग बोलण्यात आलं की शासनाने अमुक करावं तमुक करावं. सध्या शासन आपलं असलं तरी शासनाला मर्यादा असतात. आपण कोणत्या सवलती शासनाकडून घ्यायच्या याचा विचार करायला पाहिजे आणि त्या सवलती मिळवण्याकरता आपण प्रयत्न करायला पाहिजे. पुरोहित मंडळींना म्हणून शासन काही करू शकत नाही. आपण स्पष्ट लक्षात घ्याव्यात मर्यादा शासनाच्या सुद्धा. गोविंदरावजी त्यात आपल्याला मार्गदर्शन करते.
थोड्या वेळाने मला द्या.
पण एक गोष्ट लक्षात आपण घेतली पाहिजे, संघशक्ती
नवयुगे कलौ युगे.
कलौ युगे. तर संघशक्ती जर असली आपली, जशी आज मला दिसते तशी ती कायमची राहिली पाहिजे. आपापसात मतभेद असले तरी सुद्धा पौरोहित्याच्या बाबतीत मतभेद असू नये.
बरं बरं.
आणि दुसरी गोष्ट अशी की शहरामधले जे पुरोहित मंडळी आहेत, मान्यवर मंडळी, ती या शास्त्रामध्ये तज्ज्ञ आहेत.
हो चालतं.
पण खेड्यापाड्यातल्या पुरोहितांचं काय,
बॅनर आपले
त्यांच्या जीविकेचं साधन काय?
हो लावायचे ना.
एक एक काही शहरं मी अशी पाहिली, कालच मला भोर भोरचे एक गृहस्थ भेटले, एकच तिथं भोरमध्ये ते पुरोहित आहेत.
हो, मी आलो गाडीवर जाऊन. गाडी नाही कारण गाडीवर जाऊन गाडी चार्जिंग करून जागा मिळेल बारक्या गाडी जाऊन. पाच मिनिटं झालो.
तेव्हा त्यांच्याकडे लक्ष कोण देणार? असं गावोगावी, विशेषतः खेड्यामध्ये, शहरातलं ठीक आहे पण. आणि आता दुसरी एक गोष्ट सांगतो आपल्याला माझ्या अनुभवाची, की पुण्यासारख्या शहरामध्ये
घरी काय तरी
जी पुरोहित मंडळी आहे ती खरोखर आपल्या कार्यामध्ये उत्कृष्ट काम करणारी आहे. मी असं पाहिलंय की कित्येकदा पौरोहित्य करताना पोथीची गरज त्यांना नसते, पण माझ्या लक्षात हेही आलंय, अनुभवाने सांगतो, की काही पुरोहित मंडळी लग्नाच्या वेळी त्या ज्याचं लग्न आहे त्याच्या आई वडिलाला किंवा मुलीच्या आई वडिलाला विचारतात किती वेळात लग्न करायचं, अर्ध्या तासात, पाऊण तासात.
ना ठीक आहे.
तर हे मला मान्य नाही. आपण त्यांना सांगायला पाहिजे की इतका वेळ लागेल, दीड तास, दोन तास, ते कबूल असेल तर आम्ही येतो.
हे चालतं मला.
कारण आपण शिस्त लावल्याशिवाय त्याला शुल्क लागत नाही. त्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि पुरोहित, सुदैवाने असं आहे की पुरोहित पुरोहितांवर श्रद्धा लोकांची खूप आहे. तुम्ही सांगाल तसं इकडे तिकडे त्यांची जायची इच्छा नसते. तेव्हा आपण आपल्या जो काही धर्म धर्म आहे त्याची जाणीव त्यांना करून दिली पाहिजे. आणि शास्त्रात सांगितल्याप्रमाणे जे आहे तेच होईल याची काळजी घेतली पाहिजे.
हो, आता रात्रंदिवस ते चाललंय. हे पंक्चर वगैरे उचलला का?
पण त्याच्याकरता आपल्यालाही आपली तयारी ठेवली पाहिजे.
म्हणून.
याही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. आज मला आनंद होत आहे की आपण नुसतं सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यंकरवावहै म्हणतो, तसं वागतो का?
रिटर्नवर यायचं होतं. नाही नाही रिटर्नवर यायचं, रिक्षाने यायचं ना, जरा आराम करायचा. गाडीशिवाय काय सेकंदावर ओळखत नाही का काय?
तर तसं वागण्याची वृत्ती निर्माण केली पाहिजे. जे आपण करत आहात, नव्या पिढीला ह्या गोष्टी आपल्याला सांगता आल्या पाहिजे.
अहो, अचानक असं झालं काय करणार?
सुदैवाने माझ्या असं लक्षात आलंय की नव्या पिढीची जी मंडळी आहे ती श्रद्धावान आहे.
आता समजलं ते. तुमची पोरगी घेतली बरं का आपण तिलाही घेतलं.
त्यांची श्रद्धा तशीच राहील का याची काळजी आपण घेतली पाहिजे.
पुढच्या वेळेला आपला बरोबर रिक्षावाल्याला सांगत जा.
कारण आपलं काम करताना आपण कुठे कमी जास्त करण्याचा प्रयत्न केला.
नाही दिला ना मला सुटकेस असेल.